तर हॅलो फ्रेंड, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि लवकर शूट करण्याचं कारण हे आहे की मला खूप अर्जंट ऑर्डर आली होती. तर आजच्या आज मला ती ऑर्डर जी आहे पूर्ण कंप्लीट करून द्यायची आहे. तर साडी आहे आणि साडीपासून एका लहान मुलगीला क्रॉप टॉप आणि मदरसाठी lehenga शिवायचा आहे. तर एका साडीमध्ये ते पूर्ण मी कंप्लीट जे आहे तर ते करणार आहे. तर बघा, तर आता सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर व्हिडिओ कधी अपलोड होईल माहिती नाही, पण तुम्हाला गुड मॉर्निंग. तर बघा, तुमचा जास्त वेळ न घालवता आपण इथं बघणार आहोत डायरेक्टली साडी ज्यापासून आपण बनवणार आहोत. इथं खूप सुंदर असा लहान मुलगीसाठी क्रॉप टॉप आणि मदरसाठी lehenga. तर ही बघा, ह्या टाईप आपली जी साडी आहे खूप हेवी साडी आहे आणि प्रत्येकांच्या ज्या साड्या असतात खूप हेवी असतात. तर ते आपण एकदा दोनदा नेसतो, परत ज्या साड्या आहेत तर त्यावरचे आपण फोटो वगैरे काढलेले असतात, तर त्यामुळे आपल्याला काय होतं की परत तेच आपल्याला नेसू वाटत नाही. तर एकदम हेवी साडी आहे आणि त्यापासून खूप सुंदर असा मुलगीसाठी आणि मदरसाठी मी lehenga इथं स्टिच करणार आहे. तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ एकदम लास्टपर्यंत बघा, कारण त्याची डिझाईन आहे तर ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, आता त्यांची जी मुलगी आहे तर ती 2-3 वर्षाची आहे. तर त्यामुळे काय होतं की हा जो पदराचा पूर्ण पोर्शन आहे, पदराचा पूर्ण भाग आहे, तर तो त्यांच्या जातो मुलगीसाठी, म्हणजे मुलगीच्या क्रॉपटॉपसाठी पूर्ण हा जो पदराचा भाग आहे तर तो पूर्ण आपला जातो. आणि साडी पूर्ण हेवी आहे बघा, ह्याच्यावरती अगदी बारीक बारीक डिटेलिंग दिलेले आहे ब्लॅक कलरचे, तर त्यामुळे आपण ब्लॅक ओढणीला जे आहे ब्लॅक कलरची लेस लावून घेणार आहोत. तर अशा टाईप आपली जी साडी आहे तर ती आहे. आता हा झाला आपला पदराचा पोर्शन. पूर्ण बघू शकता पदराला वर खाली असं पूर्ण वर्क केलेला आहे, खूप सुंदर असं. आता ही साडी आहे पूर्ण पदराचा आपण मुलगीसाठी क्रॉप टॉप बनवणार आहोत, म्हणजे इतका जो आपला भाग आहे तर तो जाणार आहे क्रॉप टॉपसाठी. आणि इथून जो आपला पोर्शन पूर्ण स्टार्ट होतो साडीचा तर तो आपण घेणार आहोत लेहंग्यासाठी. तर पूर्ण जो घेर आहे तर तो पूर्ण आपण घ्यायचा आहे लेहंग्यासाठी, तर तो lehenga खूप सुंदर होतो. तर हे बघा, खालच्या साईडला असं वर्क आहे. तर काटापदराच्या साडी तर होतातच छान lehenga, पण या अशा वर्कच्या साड्या असतात तर त्याचे सुद्धा लेहंगे जे असतात खूप छान होतात. जसं की बघू शकता पूर्ण वरपर्यंत ह्याची जी बॉर्डर आहे तर ते आहे. तर आता आपण हे पूर्ण सिंपल प्लेटमध्ये बनवणार आहोत, ना की कळीमध्ये बनवायचं आहे. जर कळीमध्ये आपण हे बनवलं तर काय होतं, पूर्ण हे जे वर्क आहे थोडं थोडं कटिंग होतं. तर आपल्याला तसं न करता पूर्ण सिंपल प्लेटमध्ये हे ज्या आपला जो lehenga आहे तो तयार करायचा आहे. आणि ह्याला जे अस्तर आहे तर मी ते क्रेपचं वापरते, कॉटनचं अजिबात आपण अस्तर लेहंग्यामध्ये किंवा वन पीसमध्ये नाही घालायचं. क्रेपचं अस्तर मिळतं तर तेच आपण लेहंग्यामध्ये आणि वन पीसमध्ये वापरणार आहोत.
तर आता ही झाली आपली साडी. आता या साडीवरचं त्या कस्टमरने माझ्याकडून अगोदरच हे ब्लाऊज आहे स्टिचिंग करून घेतलं होतं. तर 2-3 वेळा हे तिने साडी जी आहे तर ती घातली होती. तर बोटनेक पॅटर्न आहे, बघू शकता ब्लाऊजचा सुद्धा. आणि 3/4 स्लीव्ह आहे. थोडीशी एक्स्ट्रा मी ठेवली होती कारण या साडीचा lehenga परत शिवून घ्यायचा असल्यामुळे. तर बॅकला सुद्धा खूप असा छान असा पॅटर्न याला दिलेला आहे, हे बघा. तर जवळजवळ हे ब्लाऊज शिवून झाले असेल 2 वर्ष, त्याच्यानंतर त्यांनी हा जो lehenga आहे तर तो शिवायला घेतलेला टाकलेला आहे. तर असा ब्लाऊजचा पॅटर्न आहे. तर याचे फोटो जे आहे तुम्हाला मी नक्की देईन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही जी ओढणी आहे तर त्या लेहंग्यावरची ही ओढणी नसून त्यांच्या लग्नातली ओढणी आहे ही. तर ज्या कस्टमरने मला हा lehenga शिवायसाठी दिलेला आहे तर त्यांच्या लग्नातली ओढणी आहे आणि सेम कलर मॅचिंग आहे नेटमध्ये. तर त्यामुळे ही जी लेस आहे, ही जी बॉर्डर आहे तर ती पूर्ण काढायची आहे आणि ही बॉर्डर काढून त्याच्या जागी ब्लॅक कलरची बॉर्डर मी ते लावणार आहे. एकदम नाजूक अशी छोटीशी लावणार आहे, कारण छोटे छोटे डिटेलिंग आहेत त्या लेहंग्यामध्ये डिझाईनमध्ये ब्लॅक कलरचे. तर त्यामुळे ही जी गोल्डन कलरची पूर्ण धडी काढून मी तर ब्लॅक कलरची धडी लावणार आहे. तर आता पूर्ण आपण लुक बघूयात की आपल्या पूर्ण मुलगीच्या ड्रेसचा आणि लेहंग्याचा कसा येतोय.
2.5 तासानंतर.
तर फायनली आपली जे साडीचा lehenga आणि क्रॉप टॉप जे होतं मुलीसाठी बनवायचं होतं, तर मला बरोबर 2.5 तास गेलेले आहेत यामध्ये. आणि तुमच्यासोबत मी आता ते शेअर सुद्धा करणार आहे, तर तुम्ही डिझाईन सगळ्यात आधी बघून घ्या. तर हा lehenga सगळ्यात आधी तुम्ही इथं बघू शकता. तर बघा, जसं की मी म्हटलं होतं सिंपल प्लेटमध्ये मी इथं बनवणार आहे जो आपला lehenga आहे तो. तर 39-40 साईजला एकदम परफेक्ट बसतो हा lehenga. तर हे बघा, साईड मी इथं नॉट सुद्धा दिलेले एक शोची. आणि इथे जे आहे ते मी नाडीचं केलेलं आहे. इथून आपण इथं नाडी ऍडजस्ट करणार आहोत. आणि साईडला सुद्धा इथे बघू शकता मी झीप दिलेली आहे, कारण अगदी आपल्याला इझिली घालता आणि काढता यावं यासाठी. तर त्यामुळे झीप दिल्यामुळे काय होतं, हा जो आपला पोर्शन आहे कमरेचा आपल्याला जास्त ठेवावा लागत नाही. अगदी आपली जेवढी कमर असते तितकं आपण ठेवू शकतो किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं आपण 1-2 इंच एक्स्ट्रा ठेवू शकतो. जर जास्त जर आपण हा जो आपला नेपा जो आहे ठेवला तर भरपूर अशा कमरेला जे आहेत खूप चुन्या येतात. तर त्यामुळे आपण आहे तसंच ठेवायचं आहे. आणि साईडला असं मी इथं झीप दिलेली आहे, तर तशा पद्धतीने तुम्ही इथं जो lehenga आहे तो स्टिच करू शकता. तर जसं की हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता, मी मगाशी सुद्धा दाखवलं होतं, लेहंग्याच्या हिशोबाने थोडीशी लेंथ जी आहे याची मी जास्त ठेवली होती. तर तुम्हाला हे घातल्यानंतरच याचा जो ब्लाऊजचा पॅटर्न आहे तर तो लक्षात येईल की कशा पद्धतीने आपला जो पॅटर्न आहे तर तो आपण स्टिच केलेला आहे तर त्या लेहंग्यावरती. आता ही ओढणी बघू शकता, जे आपण सुरुवातीला बघितली होती त्याला गोल्डन कलरची जी धडी होती तर ती पूर्ण आपण अशी कट केलेली आहे आणि त्यानंतर अशी एकदम नाजूक आणि ब्लॅक कलरची मी इथं जी लेस आहे तर ती लावून घेतलेली आहे पूर्ण ओढणीला. तर लेहंग्यावरती खूप छान वाटते, असं वन साईड जर तुम्ही घेतला तरी सुद्धा छान वाटते. आता सगळ्यात आधी हे तुम्ही बघू शकता, जसं की मी क्रॉप टॉप लहान मुलगीसाठी बनवणार होतो, तर हे बघा त्याच्यावरचा जो टॉप आहे हल्टर नेक आहे, फ्रंट कॉलर आहे याला, हे बघू शकता. खूप सुंदर आपला असा जो पॅटर्न आहे तर तो आपला रेडी झालेला आहे. परत एकदा तुम्ही इथं बघू शकता आपला बॅक आहे आणि कॉलरला मी मागे नॉट दिलेले आहेत, कारण कॉलर जे आहे एक एक वेळ काय होतं जास्त टाईट बसलं तर आपण बॅक साईडला हुक लावले तर त्यामुळे लहान मुलगी आहे ऍडजस्टेबल करता येतं जर तुम्ही नॉट्स असे दिला तर, म्हणजे जर लूज पाहिजे असेल तर लूज ठेवता येतं, थोडं टाईट पाहिजे असेल तर टाईट सुद्धा ठेवता येतं. तर त्यामुळे मी कॉलरला बॅक साईडला जे नॉट्स जे आहेत तर ते लावून घेतलेले आहेत आणि याचा जो लुक आहे पूर्ण बघू शकता. तर बॅक साईडला सुद्धा ही जी लेस होती ब्लॅक कलरची तर मी ती लावून घेतलेली आहे. आणि पूर्ण आपला जो पदर होता तर त्या पदराचं मी इथं अशा टाईप इथं जे आपलं वरचं टॉप आहे लहान मुलगीसाठी तर ते बनवलेलं आहे. बॅक हुक आहे सगळ्यात आधी इथं बघू शकता, एक 4 हुक दिलेले आहेत मी इथं आणि व्ही शेप आहे बॅक साईडला आणि खूप सुंदर असा आपला हा जो टॉप आहे लहान मुलगीसाठी 3 किंवा 4 वर्षाच्या मुलगीसाठी हा जो आहे टॉप मी इथं बनवलेला आहे क्रॉप टॉप. तर याचा जो फोटो आहे तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन ज्यावेळेस मला कस्टमर पाठवतील फोटो हे घातल्यानंतर, तर मी कम्युनिटी पोस्टला नक्की पोस्ट करेन. तर आता हे झालं आपलं वरचा टॉप. तर आता याच्या खालचा जो lehenga बघा हा बघू शकता पूर्ण ब्रायडल असा झालेला आहे. पूर्ण आपलं जे पदर होता पूर्ण पदर आपण या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे, बघू शकता. खूप छान असं ह्याला जो लुक आहे तर तो आलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला लहान मुलगीसाठी lehenga होता तर आपण असं स्टिच केलेला आहे आणि बॅक साईडला मी ते इलॅस्टिक केलेलं आहे. तर लहान मुलांना इलॅस्टिक व्यवस्थित बसतं नॉटपेक्षा, त्यामुळे मी फ्रंट साईडला पूर्ण अशी प्लेन पट्टी घेतलेली आहे आणि बॅक साईडला असे जे इलॅस्टिक आहे तर ते दिलेले आहेत. तर हे बघा खूप सुंदर असा आपला. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल तर त्याची जी नोटिफिकेशन आहे तर ती सगळ्यात आधी तुम्हाला येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.